नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अतिशय महत्त्वाचा टॉपिक इथे बघणार आहोत, तो म्हणजे EKYC विषयीचा आणि तो सविस्तर इथे जाणून घेऊ. EKYCमध्ये वडील आणि पती नसतील तर कोणाचा आधार कार्ड नंबर वापरावा याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला पटकन सबस्क्राईब करत चला. तर लाडकी बहीण योजनेची EKYC process चालू आहे, जवळजवळ एक महिना कंप्लीट झालेला आहे आणि अशा काही महिला आहेत ज्यांचा प्रश्न आहे की EKYC कशी करायची, ज्यांना वडील किंवा पती नाहीत यांनी कोणाचा आधार कार्ड नंबर वापरायचा. तर जेव्हा फॉर्म भरले आपण लाडक्या बहीण योजनेचे, तेव्हा फॉर्ममध्ये फक्त लाभार्थ्याचाच आधार कार्ड नंबर आपण टाकलेला होता. ज्यांना वडील किंवा पती दोन्ही नसतील तर त्यांच्यासाठी काहीतरी सरकारने लवकरात लवकर उपाययोजना करायला पाहिजे, काहीतरी आपल्या EKYCच्या वेबसाईटमध्ये दुरुस्ती करायला पाहिजे, ही सरकारला हात जोडून विनंती आहे. कारण खरी गरज तर याच महिलांना असते कुठल्याही लाभाची किंवा कुठल्याही सरकारी योजनेची. तर अशा महिलांसाठी जर लाभार्थी महिलेचाच आधार कार्ड नंबर वापरून EKYC करणं शक्य असेल तर लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना इथे सरकारने करायला हवी. कारण बऱ्याच महिला खूप काळजी करत आहे आणि खूप टेन्शनमध्ये आहेत, कारण त्यांचा लाभ बंद होण्याची शक्यता आहे. जर ही EKYC process त्यांची झाली नाही तर त्या अपात्रसुद्धा होऊ शकतात. मग त्याला जबाबदार कोण राहणार आहे, असे प्रश्न बऱ्याच महिलांच्या किंवा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये येत आहेत आणि त्या काळजी करत आहे. आपल्या महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटमध्ये दुरुस्ती करून EKYC संबंधित वडील आणि पती यांना काहीतरी ऑप्शन द्यायला हवं, कारण खूप महिला इथे या योजनेतून अपात्र होण्याची शक्यता आहे आणि त्यांचा लाभ सरळ बंद होण्याची इथे शक्यता आहे. कारण EKYC जर केली नाही तर लाभार्थ्याला इथे अपात्र घोषित करण्यात येणार आहे आणि EKYC सगळ्यांनाच बंधनकारक केलेली आहे. अशा खूप महिला आहेत तर त्या अपात्र होतील आणि लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्याची संख्या कमी होण्याची शक्यता आहे. परंतु खरी गरज या महिलांनाच आहे लाडकी बहीण योजनेची, कारण 1500 रुपये का होईना पण त्यांना आर्थिक मदत होते आणि या पैशातून त्यांची कुठली ना कुठली गरज भागवल्या जाते. तर अशा मला कमेंट येतात की मॅडम, आपण आधार कार्ड नंबर कोणाचा वापरावा ज्यांना पती किंवा वडील नाही, काहीतरी आपल्यासाठी तुम्ही करा किंवा आवाज उठवा. तर सरकारला विनंती आहे की काही ना काही यावर उपाययोजना लवकरात लवकर काढा आणि यावर बऱ्याचशा सोशल मीडिया, न्यूज चॅनल सगळ्यांनी आवाज उठवलेला आहे, परंतु अजूनही काही त्यावर दुरुस्ती करण्यात आलेली नाही. कारण आपण न्यूज चॅनलसुद्धा बघतो, यूट्यूब चॅनलसुद्धा बघतो, बऱ्याच न्यूज चॅनल आणि सोशल मीडियावर लाडकी बहिणीच्या EKYCविषयी पती किंवा वडील नसतील तर आधार कार्ड नंबर कोणाचा वापरावा याविषयी आवाज उठवलेले आहेत, परंतु अजूनही त्यावर काही निर्णय आलेला नाही. परंतु अशी आशा आहे की लवकरात लवकर आदिती तटकरे मॅडम यांना विनंती आहे की यावर काही उपाययोजना सुचवा, कारण आणखी फक्त एकच महिना राहिलेला आहे. नोव्हेंबरच्या 20 तारखेला लाडकी बहीण योजनेच्या EKYCची लास्ट डेट असल्यामुळं आणि सर्व्हर डाऊन असते, परंतु EKYC 1-2 दिवसात होणं शक्य नाही, तर आधीच EKYC करायची आहे. तर अशा महिलांनी EKYC कशी करायची हा एक मोठा प्रश्न आहे.
तर इथे मला कमेंट बॉक्समध्ये एका ताईंनी कमेंट केली होती, मला वडील नाही, नवरा नाही, तर करायचे काय, निघणार काय सोल्युशन मॅडम, यासाठी काहीतरी करा, हे असे त्यांनी कमेंट केलेले आहे. तर आता अशा महिलांसाठी काहीतरी लवकरात लवकर आपल्या महाराष्ट्र सरकारने उपाययोजना करावी, कारण त्या जर अपात्र झाल्या तर त्याला जबाबदार कोण राहणार हा एक मोठा प्रश्न आहे. आणि त्यांचा लाभ जर बंद झाला तर पुढे त्यांचं काय, त्यामुळं लवकरात लवकर यावर उपाययोजना करावी ही विनंती आहे. वेबसाईटमध्ये जर दुरुस्ती होत नसेल तर थोडीशी तारीखसुद्धा आणखी EKYCची वाढवून द्यावी फक्त याच महिलांसाठी, तर ही विनंती आहे. आणि पुढे आणखी एक कमेंट आहे, पुढे आणखी एक कमेंट आपण इथे घेतलेली आहे, आमचे प्रश्न सोडवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करा मॅडम. तर बऱ्याचदा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की सरकारला हात जोडून विनंती आहे, अशा महिलांसाठी काहीतरी तुम्ही उपाययोजना करा. तर आजची अपडेट ही होती आणि महत्त्वाचे प्रश्न होते, हे प्रश्न आपण घेण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज एक लाईक करत चला आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.